नमस्कार, आपण पाहत आहात DNK news मराठी. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
महाराष्ट्रात उद्यापासून चार दिवस वादळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पिकांची काळजी घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात हवामान पूर्णपणे कोरडे होते, परंतु हवामानात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. चौदा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामान परत एकदा बदल अपेक्षित असून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि दुपारनंतर वादळी पाऊस अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना काढणी केलेल्या पिकांची काळजी घेण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार चौदा ऑक्टोबर रोजी सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. पंधरा ऑक्टोबर रोजी राज्यातील कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भातील बहुतांश भागात विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. सोळा ऑक्टोबर रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीसह संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातील नागपूर, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सतरा ऑक्टोबर रोजी विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी अलर्ट राहावे असा हवामान खात्याने इशारा.